नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांच्या विधानाने मोठी खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागणार आहे आणि भाजपने ज्या जागांवरून महाराष्ट्रामध्ये वाद नाहीये त्या जागेवर आपले उमेदवार घोषित केले आणि ज्या जागांवर विवाद आहे त्यावर मात्र अजून तोडगा निघालेला नाहीये. त्यातच शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांच्या विधानाने राज्यात परत एकदा मोठा राजकीय भूकंप निवडणुकीच्या तोंडावर होतो की काय तीच चर्चा सध्या सुरू आहे. त्याला कारण म्हणजे सोमवारी शिंदे गटाची ही यादी जाहीर होणार आणि यात कोणत्या जागेवर शिंदे गटाने आपला हक्क दाखवला आहे तेच स्पष्ट होणार आहे. आणि त्यात जर भाजप Ajit pawar गटाच्या जागेवर शिंदे गटाने उमेदवारी दाखवली तर नक्कीच हा वाद आता चव्हाट्यावर येणार. आपली उमेदवारी ठाम आहे आणि आम्ही मागे हटणार नाही आणि सोमवारी ते स्पष्ट होणार असे बोलून संजय शिरसाट यांनी परत एकदा राज्यात राजकीय भूकंपाचे संकेत दिले हे निश्चितच स्पष्ट झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाने दाखवलेला आपला वैयक्तिक जागांचा फॉर्म्युला यावर भाजप ऐकेल की नाही व 2024च्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला जबर महाराष्ट्राच्या राजकारणात फटका बसेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.